B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. प्रस्तावित नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी आज Kolhapur जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. एकच जिद्द, महामार्ग रद्द यासह अन्य घोषणांनी मोर्चाचा मार्ग दणाणून गेला. 12 जुलैपर्यंत हा महामार्ग रद्द करण्याची घोषणा झाली नाही तर महामार्ग रोको आंदोलन करून पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
राज्य शासनानं नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग बनवण्याचं नियोजन केलंय. हा महामार्ग Kolhapur सह 12 जिल्ह्यातून जाणार आहे. त्यामध्ये हजारो एकर शेती आणि त्यावर अवलंबून असणारे शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत. शेतकऱ्यांच्या शेतजमिनी संपादित करण्यासाठी शासनानं अधिसूचना काढली आहे. त्यामुळे या महामार्गाच्या विरोधात असंतोष पसरलाय. या पार्श्वभूमीवर आज शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलंय. Kolhapur, सांगलीसह ज्या 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे त्या सर्व जिल्ह्यात आज एकाच दिवशी आंदोलन करण्यात आलं. महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं आज Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह स्थानिक आमदारांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाला दसरा चौकातून प्रारंभ झाला. मोर्चामध्ये शेती आणि शेतकऱ्यांचं प्रतीक असणारी बैलगाडी सहभागी करून घेण्यात आली होती. शिवाय शक्तीपीठ महामार्गाबद्दलचा असंतोष व्यक्त करण्यासाठी एक कार्यकर्ता आसूड घेऊन मोर्चात सहभागी झाला होता. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, एकच जिद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग आणणाऱ्यांचं करायचं काय, अशा घोषणा मोर्चातील आंदोलक शेतकऱ्यांनी दिल्या. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. तिथं प्रमुख नेत्यांची भाषणं झाली. मोर्चाचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीत शासनकर्त्यांना धडा शिकवला जाईल, तसंच मंत्र्यांना Kolhapur जिल्हा प्रवेशबंदी केली जाईल असं सांगितलं. कॉम्रेड संपत देसाई यांनी महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याचा शासनाचा डाव हाणून पाडू असा इशारा दिला. तर कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी हा महामार्ग जनतेवर लादला जात आहे असं सांगितलं. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय देवणे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा कागल मतदारसंघ शक्तीपीठ महामार्गामुळे मोठ्या प्रमाणावर बाधित होत असल्यानं मुश्रीफ यांनी हा महामार्ग रद्द करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले असते तर आजची मोर्चाची वेळ आली नसती असा टोला लगावला. तर माजी आमदार के.पी. पाटील यांनी आमदार प्रकाश आबिटकर यांच्यावर कडाडून टीका केली. आबिटकर यांनी लोकसभा निवडणुकीत या महामार्गाचं समर्थन केलं, पण शेतकऱ्यांचा असंतोष लक्षात येताच त्यांनी युटर्न घेतलाय. मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात आबिटकर यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी करण्याऐवजी मार्गिकेत बदल करण्याची सूचना केली. त्यामुळं त्यांची करणी आणि कथनी यातील फरक लक्षात येतोय असं सांगत के.पी. पाटील यांनी आबिटकर यांच्यावर टीका केली.
दरम्यान हा महामार्ग रद्द करण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करत आहोत, अशी माहिती पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली.
तीव्र भावना शेतकऱ्यांच्या आहेत, Kolhapur जिल्ह्यातील आहेतच, त्याशिवाय वर्धा ते गोवा म्हणजे कोकणापर्यंत या बऱ्याचशाच याला विरोध झालेला आहे आणि या लोकसभेमध्ये सुद्धा बराच तीव्र असंतोष मतपेटीद्वारे दिसून आलेला आहे आणि म्हणून हा रस्ता रद्दच केला पाहिजे, याची काही आवश्यकता नाही, अशा प्रकारच्या भावना आम्ही मांडलेल्या होत्या. आज या समितीच्या वतीनं आज इथं मोर्चा काढण्यात आला. त्यांनी आज निवेदन दिलं. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित राहिलो आणि आज हे निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. आज मुंबईला आम्ही जातो आहे. उद्या तात्काळ मी MSRDCचे मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना मी या सगळ्या लोकांच्या भावना त्यांच्या कानावर घालेन आणि हा रस्ता रद्द करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी प्रयत्न करू.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनीही हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असा इशारा दिला.
त्या महामार्गाला समांतर अशा पद्धतीनं हा शक्तीपीठ महामार्ग आहे.
शक्तीपीठ रद्द झालं पाहिजे यासाठी या पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो.
याची काही एक आवश्यकता नसताना केवळ समृद्धी महामार्गातून अनेकांना आर्थिक समृद्धी मिळाली आणि त्याच पद्धतीनं शक्तिपीठाच्या नावाखाली अनेकांना भ्रष्टाचार करायचा आहे, पैसा कमवायचा आहे, त्यासाठी शेतकऱ्यांचा बळी देऊन या ठिकाणी हा महामार्ग
27 तारखेला विधानसभेचे अधिवेशन आहे. या अधिवेशनमध्ये नक्कीच आवाज उठवू. आमचे नेते बंटी पाटील साहेब आहेत, नक्कीच विधानसभेच्या बाहेर थांबून या शक्तीपीठाला आपण नक्कीच काँग्रेस पक्षाच्या वतीनं विरोध केलं पाहिजे या निमित्तानं जाहीर करतो.
लादायचा प्रयत्न चालू आहे. हा राज्य सरकारचा महामार्ग आहे, हा राष्ट्रीय महामार्ग नाही आहे आणि त्यामुळं राज्य सरकारनं तातडीनं याची अधिसूचना रद्द करावी.
ही लढाई आपण थांबायचं नाही, कुठल्याही परिस्थितीत करतो. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
जोपर्यंत सरकार रद्द करत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहणार.
राज्य शासनानं सध्या अस्तित्वात असणारे सर्व महामार्ग आधी दुरुस्त करावेत, त्यांचं रुंदीकरण करावं, ही कामं केली तर शक्तीपीठ महामार्गाची गरजच भासणार नाही, असं खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी सांगितलं. आमदार राजूबाबा आवळे यांनी जिल्ह्यातील 27,000 एकर जमीन या महामार्गामुळे बाधित होणार आहे. ठेकेदारांना खुश करण्यासाठीच हा महामार्ग लादला जातोय असा आरोप केला. यावेळी आमदार सतेज पाटील, ऋतुराज पाटील, डॉक्टर भारत पाटणकर, माजी आमदार संजय बाबा घाटगे यांची भाषणं झाली. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये 12 जुलैपर्यंत राज्य शासनानं शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याची घोषणा करावी, अन्यथा महामार्ग रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला. या मोर्चामध्ये आमदार जयश्री जाधव, भगवान काटे, संजय पवार, RK Powar यांच्यासह प्रमुख नेते मंडळी आणि शेतकरी सहभागी झाले होते.